नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
ज्याला ज्याला आयुष्यामध्ये समस्या निर्माण झाली आणि पृथ्वी तलावरचा चालता बोलता भगवंत आपल्या सर्वांनी पाहिला. परमेश्वराचं दुसरं रूप, सूर्यासारखं तेज.
हरिभक्त परायण सुदाम गोरखे गुरुजी उर्फ गुरुमाऊली यांचा त्र्याऐंशीवा अभिष्टचिंतन सोहळा अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोंबळी या गावी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी राज्यभरातून गुरुमाऊली गोरखे महाराज गुरुजी यांचे हजारो शिष्यगण उपस्थित होते. या सोहळ्याचे आयोजन ओम चैतन्य कानिफनाथ ट्रस्ट महाराष्ट्र व समस्त ग्रामस्थ कोंबळी यांच्या वतीनं करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून व ज्यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला यामध्ये काळ भैरवनाथ श्री क्षेत्र सोनारी येथील महंत पीर श्यामनाथजी महाराज व हरिभक्त परायण सोपान महाराज सानप शास्त्री यांच्या हस्ते झाला. यावेळी आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदाताई पवार, उद्योजक सुरेश काका गोरखे, रमेश ताटे पाटील, संजय शेवाळे, सोमनाथ होळकर, अरुण कदम, चंद्रकांत शिंदे, कोरडे गुरुजी, विठ्ठल गांगर्डे, सूर्यवंशी सर, संजय शेवाळे, दादा फराटे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा अनुराधा नागवडे, घनश्याम शेलार, प्रशांत जगताप, पुणे येथील महापौर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
की आज आपण इथं आलो. आपण एवढे मोठे नाहीत की आदरणीय गुरुजींना आपण शुभेच्छा द्याव्यात, पण ज्या माणसाने आयुष्यभर दुसऱ्यांसाठी आयुष्य जगलं त्या माणसांना आज आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी किंवा त्यांचे ऋण फेडण्यासाठी किंवा त्यांच्या ऋण आपण आहोत तुमच्या ऋणात हे दाखवण्यासाठी आज आपण इथं सर्वजण उपस्थित झाला. खरं तर माझा आणि गुरुजींचा तसा खूप कमी संबंध आलेला आहे, पण जेवढा आलाय तेवढा खूप शक्ती आणि प्रेरणा देणार आहे. माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे आणि माझे दीर, माझे पती यांचा गुरुजींशी जास्त संबंध आहे, पण मी एक दोन चार वेळा गुरुजींकडे आलेले आहे. जिल्हा परिषदमध्ये असतानाही आम्ही एकदा गुरुजींचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो होतो, पण आजची गोष्टच वेगळी आहे. मी आता इथे बसल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की नाही मला माहीत नाही, पण आदरणीय गुरुजींचं नाव आम्ही कधी ऐकलं नव्हतं, पण आज आम्हाला लक्षात आलं की आदरणीय गुरुजींचं नाव आहे सुदाम आणि आदरणीय आईसाहेबांचं नाव आहे कृष्णामाई.
म्हणजे हे आजची जोडी नाही दिसत आहे, ही कधी अनादी कालापासूनची जोडी. सतत नेहमी दुसऱ्यांची सेवा करण्यामध्ये आयुष्य घालवलं, सगळ्यांना मार्गदर्शन करून सगळ्यांना माझं कुटुंबीय, माझे लेकरं म्हणून सांभाळलं, असे गुरुजी.
नाव त्याच्यामध्ये आलं आणि मी चेअरमन झालो. पण गुरुजींनी मला हे महिनाभर अगोदर सांगितलं. अशा अनेक घटना आहेत, अनेक घटना आहेत की त्याच्यामध्ये गुरुजी आपल्याला साक्षात परमेश्वरासारखे लाभलेत. म्हणजे आपल्या सर्वांचं एक भाग्य आहे, एक परम भाग्य आहे की आपल्याला असे सद्गुरू आपल्याला लाभले आणि त्यांच्या म्हणजे ऋणामध्ये राहायला आपल्याला आवडेल.
मध्ये बोला, तेरा वर्षाचा माझा प्रवास, इथं बसलेल्यांचा चाळीस वर्षांचा गुरुजींच्याकडचा प्रवास दोन मिनिटात आणि तीन मिनिटात सांगून न होणार आहे. काहींना त्र्याऐंशी वर्षात गुरुजी समजले, काहींना गुरुजी समजले नाही, काहींना समजले पण उमजले नाही आणि काहींना गुरुजींच्या जीवनाचा अर्थ कळाला नाही. मला सुद्धा मी तेरा वर्ष येतो, मला सहा वर्ष गुरुजी समजले नाही, सहा वर्षानंतर मला गुरुजी समजले आणि सहा वर्षानंतर मला गुरुजी उमजले. अशा प्रकारचा हा सद्गुणी सद्ग्रस्त गुरुजींचा एक सत्पुरुष या कुंभळी गावामध्ये जन्माला येतोय काय, असंख्य लोकांना आशीर्वाद देतोय काय, सत्संगाच्या माध्यमातून रडत आलेल्या माणसाला डोळ्यातलं पाणी बंद करून हसत चेहरा हास्य निर्माण करण्याचं सामर्थ्य परमेश्वरानं बडेबाबांना दिलेला त्यांच्या आशीर्वादाचा दुवा आहे. तो यथोचित प्रमाणे लोकांच्या मध्ये खऱ्या अर्थानं गुरुजी उतरवतात. गुरुजी एक साधना नसून गुरुजी एक साधन आहे. विषय मित्रांनो, गुरुजींचं एकच वाक्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा मी अनुभवलेला आहे. माझ्याही मुलीला सहा वर्षे काही नव्हतं, फक्त गुरुजींनी डोक्यावर आशीर्वाद ठेवला, बाळा तू आई होशील, ढसढसा मुली रडतात मित्रांनो. अशा कितीतरी मुली सत्संगाला इथं गुरुजींच्या येतात. हे कोण करू शकतो? मला मिळालेले दुवा आहे, मी केलेला अभ्यास आहे, परिपूर्ण गुरूंची मला कृपा आहे, तो ओतप्रोत लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी गुरुजी, आम्ही गुरुजींना सारखं सांगतो, गुरुजी तुमचं आयुष्य शंभर पर्यंत घाटायचं असेल, सत्संग थोडा अर्धा तास कमी केला तरी चालेल, परंतु गोळ्या आपण वेळेवर खाल्ल्या पाहिजे. गुरुजी ते सुद्धा.
आणि मग त्यांच्या प्रबोधनामध्ये मला आता मगाशी झरेकर साहेबांनी एक सूचना केली, एक व्यक्त भावना केली.
आम्ही गुरुजींकडे आलो. गुरुजीची माझी नवीनच ओळख झाली होती. गुरुजींना भेटलो, गुरुजींना सांगितलं आम्ही आम्ही थोडंसं वैतागलेलो आहे, आम्ही राजीनामा देणार आहे. आशीर्वादाने गुरुजींच्या कृपेने वीस वर्षापूर्वीचं देवस्थान आणि आजचं देवस्थान हा जो बदल दिसतोय तो गुरुजींच्या कृपेने, गुरुजींच्या आशीर्वादाने. दुसरा एक छोटासा अनुभव सांगतो. गुरुजी दर्शनाला आले मढीला, आम्ही त्यांना वाटा लावायला मंदिराच्या समोर आलो आणि बरोबर मूर्तीच्या समोर आलो. मी कुठला चमत्कार म्हणून सांगत नाही, गुरुजींचा काय आहे हे सांगतोय. मंदिराच्या समोर आलो, गुरुजी म्हणले, माझ्या पाठीवर हात टाकला, मला आता काठा आलाय माझ्या अंगाला, माझ्या पाठीवर हात टाकला, योग्य जिल्हा परिषद सदस्य.
एक वर्षानंतर मी झेडपी सदस्य झालो, ज्याचा राजकारणाचा काही संबंध नाही. ही कृपा आहे गुरुजींची.
मोठं या ठिकाणी कोणीच नाही. गुरुजी त्र्याऐंशी वर्षाचं त्यांचा जीवन प्रवास करत असताना त्यांनी ज्ञानदानाचं पवित्र कार्य करून अनेक पिढ्या तर घडवल्याच, पण जीवन जगत असताना अनेकांच्या जीवनातलं दुःख संपवण्याचं काम त्या ठिकाणी गुरुजींनी त्यांच्या जीवनामध्ये निश्चितपणानं केलं. गुरुजींकडे.
अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी गुरुजींचा ज्यांना सहवास लाभला या सर्वांनी या ठिकाणी गुरुजींचा बद्दलचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. बंधू भगिनींनो, मी आज आजचाच दिवस मी गुरुजींच्या सहवासामध्ये आलो. ज्यावेळेस मंडपातनं येत असताना सा-, मला साक्षात्कार पांडुरंगच भेटला अशा प्रकारची भावना माझी आज निर्माण झाली.
मी आपल्या सर्वांच्या वतीने गुरुजींना शताब्दीचं आयुष्य मिळावं, शंभर वर्षाचं आयुष्य मिळावं अशा प्रकारची नाथचरणी प्रार्थना करतो. गुरुजींना मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हे तुमचं आमचं भाग्य आहे की गुरुजी आपल्याला गुरुवर्य म्हणून लाभलेले आहे. गुरुजींच्या कुटुंबाचा किंवा गुरुजींचा सहवास आम्हाला मागच्या छत्तीस वर्षापासून मिळतोय. आमचे काका जगन्नाथरावजी गरुड यांच्यामुळे आम्ही गुरुजींशी जोडलो गेलो. मागची छत्तीस वर्ष गुरुजींचा कृपाआशीर्वाद मला, माझ्या कुटुंबाला शुभेच्छा देण्या ठिकाणी देण्याकरता या ठिकाणी आलेला. मी जास्त बोलणार नाही, पण माझ्या वैयक्तिक, कौटुंबिक, व्यावसायिक, राजकीय जीवनामध्ये जर गुरुजींचा आशीर्वाद मिळाला नसता, गुरुजींचं जर या ठिकाणी पाठबळ मिळालं नसतं तर मी या ठिकाणी मंचावर सुद्धा बोलायला उभं राहू शकलो नसतो. हे मी निर्विवाद निर्विवादपणे किंवा प्रामाणिकपणे या ठिकाणी या संदर्भातलं माझं मत व्यक्त करतोय. पुणे शहराच्या एकूणच राजकीय किंवा सामाजिक पटलावर माझ्यासारखा एखादा कार्यकर्ता खूप चांगल्या पद्धतीने कामकाज करू शकला हे गुरुजींचं पाठबळ आहे. मागच्या तीस बत्तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी यायचो, खास करून मागच्या पंचवीस सत्तावीस वर्षापूर्वी कॉलेजच्या जीवनामध्ये ज्यावेळेस यायचो, टू व्हीलरवर यायचो, त्यावेळेस असं वाटलंही नव्हतं की आपण कधीतरी पुणे शहराचे महापौर होऊ, शहराचे कधीतरी अध्यक्ष होऊ. पण गुरुजींनी ज्या ज्या वेळेस आयुष्यामध्ये अडचण आली त्या त्यावेळेस गुरुजींनी कानमंत्र दिला. जिथं चुकलं तिथं गुरुजींनी कान धरले. म्हणजे एक एक गोष्टीची खासियत आहे की गुरुजींच्या चरणावर तुम्ही हात ठेवला किंवा मस्तक ठेवलं तर तुम्ही काय चूक करून आला ते सुद्धा गुरुजी सांगू शकतात. इतक्या आला का अशा प्रकारचं महात्म्य हे पुण्यामध्ये नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचे खूप सारे प्रसंग सांगता येतील. पण मला एक नक्की सांगायचं वाटेल की एकोणीसशे पन्नास सालापासून माझं कुटुंब हे राजकीय संघर्ष करत होतं. पण माझ्या कुटुंबाच्या दरवाजावर किंवा एकूणच भिंतीवर कधी पाटी लागू शकली नव्हती. पण गुरु गुरुजींच्या कृपाआशीर्वादाने मागच्या बावीस वर्षापूर्वी तो योग आला आणि मागची बावीस वर्ष सातत्याने मला या ठिकाणी सत्तेत राहण्याचा बहुमान मिळाला व प्रत्येक गोष्टीमध्ये विक्रम करण्याचा योग फक्त आणि फक्त गुरुजींमुळे मिळाला. म्हणजे वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आमच्या महापालिकेवर निवडून जाणं, वयाच्या अडतीसाव्या वर्षी शहराचा सगळ्यात तरुण महापौर होणे किंवा कधीतरी सायकलवर फिरणारे आम्ही, कष्ट कर कष्ट करत असताना कुटुंब सांभाळणारे आम्ही मंडळी, आपण कधीतरी कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा घेऊन लाल दिवाच्या गाडीत फिरू असं कधी स्वप्न सुद्धा विचार केला नव्हता. पण तो योग फक्त गुरुजींमुळे मिळाला, हे मी माझं या ठिकाणी अहोभाग्य समजतो. खूप साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे जाता तर मी एवढंच सांगेल की मी नगरला एका लग्नाला आलो व माझं नगर आमचा महापालिकेचं इलेक्शनचं शेवटचं वर्ष चालू होतं आणि साहजिक आहे की शेवटच्या वर्षी कोणी महापौर बदलत नाहीत, कुठलाच राजकीय पक्ष बदलत नाही, कारण की त्या महापौरांनी कामकाज केलेलं असेल त्याचा चेहरा घेऊनच निवडणुकीला सामोरं जायचं असतं. मी लग्नात आलो आणि लग्नात मला वाटतं स्वास्तिक चौकात आल्यानंतर गुरुजी बसले, ते लग्नाला वेळ वेळ होणार होता आणि गुरुजींनी मला लांबूनच आवाज दिला, या महापौर. मी मा चमकून पाहिलं की मागे कोण आहे का, मला वाटलं की नगरचे महापौर आले असतील म्हणून गुरुजींनी आवाज दिला आणि मागे वळून पाहिलं तर कोणीच नाही. परत गुरुजींनी आवाज दिला, या महापौर. मी परत मागे वळून पाहिलं पण कोणीच नव्हतं. गुरुजी म्हणते प्रशांत तुलाच आवाज दिला आहे. आणि मी गे म्हणजे गुरुजींकडे भेटलं तर म्हणते गुरुजी काय म्हणजे पुढे काहीतरी की नाही, म्हणले होशील तू आत्ताच होशील, काय अडचण नाही. मी पुण्याला गेलो, पुढच्या एक चार दिवसांनी आमच्या त्यावेळेस महापौरांनी राजीनामा दिला आणि पुढच्या पंधरा दिवसांनी मी पुणे शहराचा महापौर झालो होतो. त्याच्यामुळं गुरुजी हे जे बोलतात ते ब्रह्मवाक्य आहे, हेच या निमित्ताने मला सांगायचं होतं. कुठल्या राज्यातल्या मंत्र्यांचं सुद्धा नाव घेत नाहीत, ती कृपा ही फक्त गुरुजींमुळे मिळाली. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर संघर्ष करत असताना मुख्यमंत्र्यांनी आपली या ठिकाणी आपल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करावी किंवा राज्याच्या मंत्र्यांनी आपली माफी मागावी, अशा प्रकारचं धाडस करण्याचं जे काय एकूणच नाही का माझ्यामध्ये जी वृत्ती निर्माण झाली किंवा एकूणच ते धाडस करण्याची या संदर्भामध्ये शैली जी माझ्यामध्ये प्राप्त झाली ती फक्त गुरुजींमुळे, कारण की मला एक कायम लक्षात असायचं आणि आजही ते डोक्यात आहे, कायम ते मनात कोरलेलं आहे की आपल्या मागं आपला गुरु आहे, त्याच्यामुळे कोणाच्या बापाला घाबरायचं काही कारण नाही. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी निश्चित सांगत असताना मागच्या वर्षी जे आमच्या आयुष्यातला एक एपिसोड आला की आता आयुष्यात काय निर्णय घ्यायचा, दोन जुलैला आमचा पक्ष फुटला, पण मला दोन महिने अगोदर माहिती होतं की अशी काहीतरी गडबड चालली आणि काहीतरी होणार आहे. आणि मी गुरुजींकडे आलो त्यास रडलो, कारण की मी अजितदादांबरोबर चोवीस वर्ष सातत्याने कामकाज केलं होतं, त्याच्यामुळं अशा प्रकारचा प्रसंग आल्यानंतर डोळ्यात पाणीच येतं किंवा आपण काय निर्णय घेणार आहोत. पण एक मला माहिती होतं की माझ्या कुटुंबाला जसं नाथांनी गुरुजींनी सावरलं तसं राजकीय जीवनामध्ये पवार साहेबांचा फोटो किंवा पवार साहेबांचं नाव घेऊन आम्ही पुढे आलो. त्याच्यामुळं पवार साहेबांना सोडायचं नाही हा निर्णय माझा होता. आणि मी गुरुजींकडे आलो, मग गुरुजींना सांगितलं, गुरुजी असा असा बाका प्रसंग आलाय, मला आता या ठिकाणी पवार साहेबांनी पवार साहेबांची साथ सोडणं हे माझ्या मनाला कधी शिवणार नाही. गुरुजी म्हणले तुझा निर्णय बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळं सांगत असताना मी काय सांगतो, गुरुजींनी त्यावेळेस मला काय कानमंत्र दिलं, पाठबळ दिलं आणि मी त्या निर्णयावर ठाम राहिलो. गुरुजींच्या ज्या ज्या नका या सत्संगामध्ये मला सहभागी व्हायचा मान मिळाला किंवा सहभाग मिळाला किंवा त्या त्या प्रकारचं भाग्य मिळालं, त्या त्यावेळेस गुरुजींनी सांगितलं होतं की आपला आई बाप आणि बाप या ठिकाणी गुरु हा कधी बदलायचा नसतो. त्यामुळे आई बाप आणि गुरु हे न बदलल्यामुळे आतापर्यंत आयुष्य समृद्ध झालं आणि असे गुरु मला मिळाले, म्हणून मी या ठिकाणी आज राजकीय जीवनामध्ये चमकू.